नमस्कार मंडळी, तर स्वागत आहे तुमचं आपल्या pallavi classy kitchenमध्ये. तर आज आपण बनवणार आहे पावट्याचा मसालेभात. तर व्हिडिओ पूर्ण पहा. आणि इथं घेतलेला आहे मी त्याच्यासाठी दोन टोमॅटो, दोन कांदे, चार हिरव्या मिरच्या आहेत तिखटवाल्या आणि कढीपत्ता. ठीक आहे, तर हे आपण सर्व कट करून घेणार आहे. कट करून डायरेक्ट आपण कुकरमध्ये बनवणार आहे इन्स्टंट दहा मिनिटांमध्ये पावट्याचा मसालेभात. ठीक आहे, तर इथे मी तेल कुकरमध्ये घातलेलं आहे. खालून गॅस चालू करायचा आणि नंतर त्याच्यामध्ये आपण टाकणार आहे जिरा, कढीपत्ता, हिरवी मिरची आणि हे कट केलेले आहे ते कांदा, टोमॅटो सर्व आपण ह्याच्यामध्ये भाजून घेणार आहे. तर हे आहेत आपला पावट्याचे शेंगातले पावटे. तर इथं मी घातलेला आहे जिरा फोडणीसाठी. तेलामध्ये थोडंसं पाणी मिक्स झालेलं आहे, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये बबल्स आलेले आहेत. तर ते अंगावरती पण उडतं, पण कुकरमध्ये आहे त्याच्यामुळे ते उडणार नाही. बट ठीक आहे, नंतर आपण त्याच्यामध्ये ॲड करणार आहे कांदा, टोमॅटो. आपला जिऱ्याला चांगला लाल होऊन द्यायचा आहे, त्याचा चांगला फ्लेवर तेलामध्ये उतरतो. आणि त्याच्यानंतर ॲड करणार आहे आपण कांदा. कांदा असा उभा कट करून घ्यायचा आहे. ठीक आहे, असा उभा कट करून घ्यायचा. अगोदर कांदा थोडासा भाजून घ्यायचा, नंतर त्याच्यामध्ये टोमॅटो ॲड करायचे. इन्स्टंट आहे रेसिपी आपली, दहा मिनिटामध्ये आपण हा पावट्याचा मसालेभात करणार आहे. आणि दोन कांदे इथं असे उभे कट करून घ्यायचे आहेत आणि टोमॅटो पण सेम तसेच कट करून घेतलेले आहेत. आणि त्याच्यामध्ये आपण गरम मसाला ॲड करू शकतो, तेजपत्ता, लवंग, दालचिनी, मिरं, ठीक आहे, जे आपल्याला ॲड करायचं असेल ते करू शकतो. खूप छान फ्लेवर येतो त्याच्यामध्ये, एकदम असा लग्नामध्ये असतो ना मसाले भात तसा लागतो टेस्टला, त्याच्यापेक्षा पण छान लागतो, कारण आपण थोडंच क्वांटिटीमध्ये बनवतो त्याच्यामुळे खूप छान टेस्ट येते त्याला. ठीक आहे, कांदा इथं भाजलेला आहे. त्याच्यानंतर कढीपत्ता टाकायचा राहिला होता, तो मी विसरले होते. नंतर आपण त्याला असं तेलामध्ये भाजून घ्यायचं, तो पण कांद्यामध्ये पण चांगला कडक होतो. पण ज्यावेळेस आपण जिरं टाकतो ना त्याच वेळेस आपल्याला कढीपत्ता टाकायचा असतो आणि ज्यावेळेस खूप छान फ्लेवर येतो मग. आणि आपण ॲड केलेले हिरवी मिरची, तिखट आहे, तर हिरवी मिरची पण ऑप्शनल आहे. जर आपल्याकडे मिरची पावडर असेल रेड कलरची किंवा रेड तिखट असते बेडगी मिरचीची मिरची पावडर असते ती ती ॲड केली तरी खूप छान कलर येतो आणि लहान मुलं आवडीनं खातात, कारण तिखट लागत नाही, कमी तिखट असतं ते, कलरसाठी फक्त असतं, ऑप्शनल आहे. हिरव्या मिरची जागी रिप्लेस करू शकता मिरची पावडर. आणि टोमॅटो पण इथं ॲड केलेले आहेत. जर आपल्या पेजवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
हे सर्व असं भाजून घ्यायचं तेलामध्ये आणि टोमॅटो आणि कांदा भाजून झाल्याच्या नंतर आपण हे तडका पण देऊ शकतो. मी असं मिक्स करते. दोन तेजपत्ते आहेत, जास्त नाही, कारण तेजपत्त्याचा फ्लेवर खूप छान येतो. तेजपत्ता, दालचिनी आणि इथं घेतलेला आहे मी बासमती राईस. तर आपण तो स्वच्छ करायचा, त्याच्यामध्ये काय असेल तर आपण चाळणीने चाळून घ्यायचे किंवा खडे वगैरे असतात. थोडेसे शेंगदाणे ॲड करायचे. ठीक. आणि पावटे पण आपल्याला तेलामध्येच ह्याच्यामध्येच भाजायचं, सगळं एकसारखं भाजून घ्यायचं. अशा प्रकारे सर्व मिक्स करायचं आणि खूप छान टेस्ट लागते. पावट्याचा मसाले भात एवढा छान टेस्टी लागतो ना की खूपच छान. त्याच्यामध्ये आपण थोडीशी हळद मिक्स करायची आहे, अद्रक लसूण पेस्ट आहे आणि गोड थोडंसं पाहिजे असेल तर थोडासा मॅगी मसाला पण आपण ॲड करणार आहे, एक पॅकेट पाच रुपयाचं. आणि हा थोडासा आहे बिर्याणी मसाला. जे तुमच्याकडे अवेलेबल असतील मसाले ते सगळे ॲड करायचे, कारण इन्स्टंट आहे आपल्याकडे जेवढे मसाले असतील तेवढे ॲड करायचे. खूपच छान टेस्ट लागते आपल्याला, त्याच्यासोबत दुसरं काही घ्यायची गरज नाही. हे सर्व भाजून घ्यायचं आहे आणि नंतर त्याच्यामध्ये ॲड करणार आहे आपण हे तांदूळ, ते पण आपण ह्याच्यामध्ये मिक्स करून घेणार आहे सर्व. ठीक आहे, इथं मी घेतलेला आहे बासमती राईस, तुमच्याकडे जो अवेलेबल असेल ते घेऊ शकता. ठीक आहे, पाव किलो बासमती राईस आहे आणि पावट्याच्या शेंगाचे पावटे आहेत पाव किलो. आणि हे आहे अद्रक लसूण पेस्ट केलेलं मिक्सरच्या भांड्यामध्येच मी पाणी घेतलेलं आहे, त्याला पण थोडंसं आतमध्ये राहतं पाणी, पाणी राहतं म्हणजेच आपण अद्रक लसूणची पेस्ट चिटकलेली असते तर ती पाण्याने धुवून निघते, म्हणून त्याच्यामध्ये ते धुवून घ्यायचं. आणि आपण एक आपलं जे बोट असतं ना त्यातलं अर्ध बोट याच्यामध्ये गेलं पाहिजे तेवढं पाणी आपण इथं ॲड करायचं आणि टेस्टप्रमाणे मीठ घालायचं आहे आणि कोथिंबीर, खूप सारी कोथिंबीर घालायची आणि कुकरला तीन शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत आणि मीडियम फ्लेमवरती आपण हा दहा मिनटामध्ये राईस आपला होणार आहे रेडी, मसाले राईस. ओके, तर अशा प्रकारे हां, जर आपल्या पेजला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करा, म्हणजे नोटिफिकेशन येण्यासाठी तुम्हाला हेल्प होईल. तर इथं तीन शिट्ट्या काढून झालेल्या आहेत आणि त्याच्यानंतर पाहू शकता, look at this, wow wow wow.
ठीक आहे, तर व्हिडिओमध्ये दिसते त्याच्यापेक्षा खूपच छान टेस्ट होती त्याची, म्हणजे खूपच एकच नंबर होता हा राईस. आणि त्याच्यासोबत थोडंसं बघा याच्यामध्ये आपण काय काय ॲड केलेलं आहे, खूप छान टेस्ट, शॉर्टकट भारी आहे. कधी अचानक भूक लागली, पावट्याच्या शेंगा असल्या आपल्या घरात की आपण असा मसाले भात नक्की करून पहा. ठीक आहे, आणि खूप सारे पावटे ॲड कर केले की खूप छान टेस्ट येते आणि शेंगदाणे पण खूप छान, एकच नंबर. तर अशा प्रकारे आपल्या इथं मसाले भात झाला आहे. तर अशा प्रकारे आपल्या इथं मसाले भात झाला आहे रेडी. आणि आपण ह्याच्यासोबत थोडंसं घेणार आहे लोणचं. तर असं लोणचं कोणाकोणाला आवडतं कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि रेसिपी शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. ओके, थोडंसं लिंबू घेणार आहे टेस्टप्रमाणे. खूपच छान झाला होता असा मसाले भात झणझणीत.